अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
रविवारी दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील Akole तालुक्यातील कोतुळ येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या साठवण्यात आलेल्या गुटख्याचा मोठा साठा उघडकीस आला आहे. परीक्षा विधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली तर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडाकेबाज कारवाई पार पडली. या विशेष पथकाच्या कारवाईत सत्तावन्न लाख दोन हजार चारशे रुपयांचा गुटखा आणि इतर मुद्देमालासह एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शोएब शाविद काझी, शाहिद हुसेन पटेल यांच्यासह इतर बारा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया Akole पोलीस ठाण्यात सुरू आहे. सध्या या प्रकरणाचा तपास परीक्षा विधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं Akole पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध Akole पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध Akole पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई Akole पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.